तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज भार्गव मस्त मस्त खेळतोय आणि त्याचे पप्पा अजून काही आले नाही, तर 6 वाजता येत असतात. तर मग म्हटलं चला तोपर्यंत भाजी वगैरे बनवून ठेवू, कारण ते आल्यानंतर याला लगेच एक चक्कर मारून आणावं लागतो गाडीवरती, कारण दिवसभर तो खूप बोर झालेला असतो घरी म्हणून. तर आता मी ना पालक पनीर <laughs> तर आता मी पालक पनीर बनवणार आहे आणि चपात्या. <laughs> मग त्याच्यासाठी ना मग म्हटलं चला आधी भाजी बनवून घेऊ, हा खेळतोय तोपर्यंत काहीतरी होईल काम. आणि भाजी टाकली आता मी शिजायला, बाकीची तयारी करून ठेवली आहे. आणि चपात्यांचं पीठ मळून ठेवते आता. पनीर ते आले का मग याला चक्कर मारून आणू आणि मग जेवण वगैरे करू. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार मी पालक पनीर कसं बनवते. तर चला मग. आणि हा खूप नखरेला झालाय, नखरेला आहे ना भार्गव? हा कर शूट, चल. असं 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 बोल म्हण. हॅलो, काय करता? मी बघा कशा क्लास येतो माझ्या आईला. असं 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 पकड, हा पकड, हा इथं पकड, हा हा. थांब ना, इथं पकड ना. हा. लय बोलता येतं. आता तू असा मांडीवर बसल्या मम्मी कशी काम करणार? हा बोल आई, बोल आई, बाबा. तर भाजी इथं शिजते. भाजी शिजल्यानंतर मग मी तोपर्यंत हे लसूण आणि ना अद्रक बारीक करून घेते. आणि इकडे आहे ना यामध्ये कांदा बारीक करून ठेवलाय मी. तर हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये कांदा मी बारीक करून ठेवलाय. आणि आता टोमॅटो राहिले फक्त बाहेर काढायचे, तर घेते तोपर्यंत हे बारीक करून. तर आता मी ना कांदा परतून घेणार. इथे मी भाजी बारीक केली, यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं, पाणी अजिबात टाकलं नाही. जी उकडून घेतलेली भाजी होती म्हणजे शिजून घेतलेली ती बारीक केली आणि त्यात थोडं तेल टाकून म्हणजे बारीक करून घेतली. आणि इथं अद्रक आणि लसूणची पेस्ट केली एकदम पातळ, म्हणजे हे त्यामध्ये टाकायच्या नंतर तुम्हाला दिसेलच. तर चला मग मी आधी कांदा परतून घेते. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर मग हे मला टाकायचं आहे त्यामध्ये. तर आता इथे मी कढाईमध्ये तेल टाकलं आहे आणि त्यामध्ये आता मी थोडीशी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी व्यवस्थित तडकून द्यायची आहे, कारण मोहरी व्यवस्थित तडकली तरच भाजीला टेस्ट चांगली येते. आणि आता यामध्ये मी टाकलेले आहे जिरे, आणि जिरे पण असे आपल्याला व्यवस्थित ब्राऊन होऊन द्यायचे आहे, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. आणि आता त्यामध्ये मी टाकलेले आहे 2 तेजपत्ता. तेजपत्त्याने पण भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून द्यायचा आहे, पूर्ण ब्राऊन पण नाही होऊन द्यायचा आणि जास्त कमी पण कच्चा नाही ठेवायचा, मध्यम ठेवायचा आहे आपल्याला. लालसर कांदा झाला का थोडासा, मग त्यामध्ये आपल्याला जी अद्रक लसूणची जी पेस्ट केली होती ती टाकायची आहे. त्याचं कारण असं की कांदा पूर्ण जळत नाही, कारण त्यामध्ये आपल्याला टोमॅटो पण शिजवायचे आहे त्यासाठी. मग यामध्ये थोडंसं पाणी असतं तर ते पाणी जळतं, म्हणजे थोडंसं नाही का असं आटतं, तर त्यामुळे मग ते त्यामध्ये टोमॅटो पण व्यवस्थित शिजतात आणि भाजीला टेस्ट पण खूप छान येते अद्रक लसूणच्या पेस्टने, म्हणून ते यामध्ये मी आत्ताच ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी टोमॅटो अर्धे कापून असे ठेवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मग आहे ना आपल्याला हे जे टोमॅटो ठेवलेले आहे हे 5 मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित शिजून द्यायचे आहे. मग त्यानंतर आपल्याला त्याच्यावरचे टरफले काढायचे आहे. आणि इथं मी 5 मिनिटासाठी आता हे टोमॅटो झाकून ठेवत आहे, कारण छान शिजल्यानंतर त्याचे टरफले एकदम व्यवस्थित निघतात. तर आता मी इथे ना टोमॅटोवरचे ते जे कातडे असतात ते काढून घेतले होते टरफले. आणि आता इथे मी ना मॅशरने असं मॅश करून घेते तिथेच कढाईमध्ये. आणि सगळे टोमॅटो एकदम असे बारीक होते ना, असे मॅश करायचे आहे आपल्याला. आणि त्यानंतर पुढे तुम्हाला दिसणारच आहे, मी पुढे सगळे मसाले काढून घेणार आहे एकदा आणि मग टाकणार आहे. तर इथं मी धना पावडरऐवजी खलासनी मसाला घेतलेला आहे, कारण धना पावडर माझ्याकडे नव्हती म्हणून मी खलासनी मसाला घेतला. आणि थोडीशी हळद पण घेतली, थोडीशी म्हणजे अर्धा चमचा हळद. आणि त्यानंतर 4 चमचे मी मिरची घेतली, चवीनुसार आम्हाला जशी टेस्ट पाहिजे, तिखट पाहिजे त्यानुसार मी मिरची काढून घेतली. आणि कांदा लसूण मसाला आणि एव्हरेस्ट मसाला टाकला आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं मी आता यामध्ये टाकणार आहे. हे व्यवस्थित परतलेलं आहे. तर यामध्ये आता ते मसाले मी ॲड करून ते पण व्यवस्थित परतून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता हे मसाले मी यामध्ये ॲड करते आणि ते एकदम व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायचं आहे. जोपर्यंत मसाला परतून आपलं तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतवायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण जी भाजी बारीक केली होती पालकाची, तर ती बाजूला काढून जे मिक्सर असतं ना, आपण भांडं कसं हिसळून टाकतो, तर त्या पद्धतीने आपल्याला हे पाणी हिसळून घ्यायचं आहे थोडंसं भांड्यात आणि ते पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. भाजीनंतर शेवट टाकायचे आहे, तर हे पाणी मी आधी ॲड केलं. खरं तर आपण काय करतो, आधी भाजी टाकतो मग हिसळून भांड्यातलं पाणी टाकतो, तर तसं न करता आपल्याला इथे तर आपल्याला पाणी आधी ॲड करायचं आहे, भाजी नंतर टाकायची. तर आता इथे मी तर पाणी टाकून घेतलं आहे, 5 मिनिटासाठी शिजून देणार आहे. तर आता इथं मी भाजी टाकून घेतली आणि भाजी पण एकदम तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवायची आहे. आणि मग परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पनीर ॲड करायचे आहे. तर यानुसार तुम्ही एकदा खरंच भाजी करून बघा पालक पनीर, तर खूप छान अशी टेस्ट येते आणि खायला पण सगळ्यांना आवडते आणि एकदम हॉटेलसारखी होते. तर घरच्या घरीच आपण हॉटेलसारखी भाजी बनवू शकतो. तर आता आपण इथं पालकाची भाजी परतून घेतली व्यवस्थित. त्यामध्ये गव्हाच्या पिठाचा एक चमचा घेतला आहे, तेवढा गव्हाचं पीठ टाकणार आहे मी त्यामध्ये. याने भाजी एकदम व्यवस्थित मिळून येते, त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे इथे. तर अशा पद्धतीने मी आता गव्हाचं पीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे. मग त्यानंतर मी पनीर आहे ना तव्यावरती असे रोस्ट करून घेतले, म्हणजे नाही का परतून घेतले भाजून थोडेसे. आणि मग नंतर हे भाजीमध्ये ते पनीर मी ॲड केलं. शूट घ्यायचा राहिला माझ्याकडून चुकून. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथं पनीर टाकण्या अगोदर मी पाणी गरम करून घेतलं आणि गरम पाणी भाजी टाकलं. थंड पाणी टाकायचं नाही, त्याने टेस्ट बदलते. त्यामुळे मी गरम पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता यामध्ये एक चमचा साई टाकलेली आहे. जर साई नसेल तुमच्याकडं तर नाही टाकली तरी चालते, पण साईनी टेस्ट खूप छान येते. त्यामुळे मी आपली दुधावरची साई टाकलेली 2 चमचे. आणि त्यानंतर इथं बघू शकता आता तुम्ही पनीर ॲड केलं आणि पनीर ॲड केल्यानंतर 2 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून 2 मिनटं शिजून द्यायचं. आणि आता झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी कशी झालेली आहे. एकदम हॉटेलसारखी आपण घरच्या घरी पालक पनीर बनवू शकतो. तर इथे बघा तुम्ही आता किती छान भाजी झाली आणि खायला पण खूप छान होते. टेस्ट तर एकदम छान झाली होती. माझ्या मिस्टरांना पण खूप आवडली. नक्की एकदा तुम्ही देखील ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल.